नाते कोण आहे?
मी
त्यांचं नाते कोण आहे?
कोण आहे? यांच्या इकडं आहे प्रक्षाळे. मित्रांनो, ऑपरेशन झाले.
तिला खाली नाही ना?
तर मित्रांनो, सागर भाऊ आणि मी बराच वेळ झाला हॉस्पिटलच्या बाहेर थांबलोय. प्रक्षाळे भाऊचं ऑपरेशन सुरू आहे, त्यांना ऑपरेशनला घेतलंय. जवळपास आता 1.5-2 तासच्या आसपास होत आलं. बाहेर थांबलेलो, म्हणलं वर जाण्यापूर्वी व्हिडिओ चालू करावं, तुम्हालाही माहिती द्यावं, कारण तुमचं सहकार्य पाठबळ आहे म्हणून आपलं समाजकार्य जिवंत आहे. त्यामुळं प्रत्येक अपडेट हे तुमच्यापर्यंत आहे. रातभर डोळ्याला झोप नाही मित्रांनो, दाढी करायला सुद्धा वेळ नाही, एवढं ह्या राड्याचं व्यस्त आहेत. तर हॉस्पिटलला त्यांचं ऑपरेशनचं झालं असेल बहुतेक, तर अजून का वर गेलो नाही, 1.5-2 तास झाले. तर रुपेश भाऊला ज्यूस प्यायचं होतं म्हणून ज्यूस पिऊन आलोय आम्ही आणि हॉस्पिटलला इथं खालीच आहोत. तर आता वर जाऊन बघतो नेमकं काय विषय, ऑपरेशन झालंय का, आणि प्रक्षाळे भाऊची अपडेट तुम्हाला नक्कीच नक्कीच देतोय की त्यांचा काय विषय आणि काय ऑपरेशन सक्सेस झालंय का, डॉक्टरांचं काय म्हणणं आहे, ते डिस्चार्ज कधी मिळेल, या सगळ्या गोष्टीचे प्रश्नाचे उत्तर मित्रांनो तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहेत. तर चला हॉस्पिटलमध्ये वर जाऊयात. तर मित्रांनो, Pandharpur आतील एक नामवंत हॉस्पिटल आहे समर्थ हॉस्पिटल. धीरज पाटील सरांचं हे हॉस्पिटल आहे आणि या हॉस्पिटलमध्ये योजनासुद्धा आहेत. तर चला हॉस्पिटलमध्ये जाऊया. तर जाण्यापूर्वी एवढ्या मनाला धाकधूक लागली की काय होईल, ऑपरेशन झालं असेल का, किती दिवस त्यांना बेड रेस्ट दिलं जाईल किंवा डिस्चार्ज कधी मिळेल, या सगळ्यांचे प्रश्न, हे सगळे प्रश्न माझ्या मनात भेडसावत होते. हे विचार करत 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 वर गेलो आणि ज्या ठिकाणी त्यांचं ऑपरेशनची माहिती मिळणार आहे त्या ठिकाणी माहिती घेण्यासाठी गेलो. तर चला तर पुढचे डिटेल काय तुम्हाला डीपमध्ये दाखवतो. तर बघू कसं काय काउंटरला विचारू. हो भाऊ, घेतलंय का ऑपरेशनला? झालंय, आज वेळ लागलाय. होय का? मग कधी घेतलंय? बरं बरं, ठीक आहे, चालतं, धन्यवाद. मित्रांनो, त्या काउंटरला परत येऊन एकदा चौकशी केलेली आहे. तर या सागर भाऊ, तर अजून काय ऑपरेशन झालं ना, अजून अर्धा पाऊण तास लागेल असं त्यांनी म्हणतात. तर अजून वेटच करावं लागेल. तर चला वर जाऊन आता वेट करूया. मित्रांनो, ऑपरेशन थिएटरच्या बाहेरच आहे, ऑपरेशन झाले असं सांगण्यात आले. तर 10-15 मिनिटात ते बाहेर येतील एवढं पण सांगितले. तर बघू आपण ऑपरेशन थिएटरच्या बाहेर वेट करतोय.
मित्रांनो, अजून आपण ऑपरेशन थिएटरच्या बाहेरच आहोत. तर अजून त्यांचं काही ऑपरेशन झालं नाही, बऱ्याच वेळ झाला. तर आहेत प्रक्षाळा भाऊ आपल्या आश्रममधील एक सदस्य आहेत. तर त्यांचं आज ऑपरेशन होतं. तुम्हाला माहिती द्यायची महत्त्वाचं होतं, कारण जे काही ऑपरेशन होत आहे तुम्हाला पहिल्या दिवशीपासून, ज्या दिवशी त्यांना आपण ॲडमिट केलं हॉस्पिटलमध्ये किंवा ज्या दिवशी आपल्या आश्रममध्ये ॲडमिशन दिलं तेव्हापासून तुम्हाला अपडेट देतो, पूर्ण अपडेट देतो आहे. ऑपरेशन झाल्यावर ते लवकर बाहेर येतील. आपण वेटिंग रूममध्ये वेट करतोय, तर व्हिडिओ कंटिन्यू वॉच करा. मित्रांनो, बरेच वेळ वाट बघितली, पण आता ऑपरेशन झालेलं आहे. आता आम्ही बघितलं तर ऑपरेशन झाले, आता त्यांना बाहेर आणतील. तर ऑपरेशन चांगलं झाले असं डॉक्टरच्या मते सांगण्यात आलेलं आहे आपल्याला. तर बघू कसं काय विषय होत आहे, तुम्हाला मी कंटिन्यू अपडेट देत आहे मित्रांनो.
नाते कोण आहे?
मी
त्यांचं नाते कोण आहे?
कोण आहे यांचं इकडं आहे प्रक्षाळे.
त्यांचं नाते कुठे आहे?
मित्रांनो, ऑपरेशन झालेलं आहे पाय त्यांच्या आहे तिथं हॉस्पिटल
तुमचं नाते कुठे आहे? बाळा, तुझं आम्ही लेडीज कोण आहे?
आहे की आहे का शुद्धीवर झालं का ऑपरेशन? बरं आहे ना? चला आहे खाली येतो मी. हा
तुला खाली नाही ना?
मित्रांनो, ऑपरेशन झाले, त्यांनी एक इंजेक्शन आणि औषध थोडे आणायला लावलेले, ते औषध घ्यायला आलो होतो. ऑपरेशन सक्सेसफुल झालेलं आहे, चांगलं ऑपरेशन झालेलं आहे. तर जाऊ त्यांच्यापेक्षा थोडं त्यांना 3 तास काय खायला प्यायला देऊ नका त्यांनी आज सांगितले. तर कसं काय विषय होतं बघू. तर कमीत कमी 3 तास काय खायला प्यायला देऊ नका असं त्यांनी आपल्याला सांगितले. तर 3 तास त्यांना काय द्यायचं नाही, पण ट्रीटमेंट चालू आहे. इंजेक्शन आणायला सांगितलं होतं, इंजेक्शन आणले. पुढं काय विषय होता आहे नक्कीच बघू. व्हिडिओ कंटिन्यू वॉच करा. आता जाऊन परीक्षेला भविष्य थोडं आपण चर्चा करू.
काय त्रास होते? थंड असते काय? असू दे, असू दे. चांगलं ऑपरेशन चांगलं झाले, काय काळजी करू नका. रॉड टाकले काय कसं असेल तसं असेल बोलला डॉक्टर, पण ऑपरेशन चांगलं झाले असं डॉक्टर म्हणले ते. काळजी करू नका, निवांत झोपा. 3 तासानं खायला प्यायला काय तर द्या म्हणले. 3 तास आराम करा. इंजेक्शन आणून दिलेत, इंजेक्शन दिले त्या. काळजी करू नका, निवांत राहा. ऑपरेशन झाले,
चड्डी घातली नाही पाहिजे.
असू दे, लवकरच चालतं ना. तुमचं वाकर तिथनं आणून देतो, वाकर पहिले. असू दे, चालते, असू दे, काय अडचण नाही. ॲडमिट आहे. बीपीचं थोडं वाढल्यामुळं बीपीचं मशीन लावली. काळजी करू नका. जाऊ, मी येतो जाऊ ना, काय तर खायला आणतो तुम्हाला. मित्रांनो, वरनं आता सध्या हॉस्पिटलच्या तिथं खाली आलोय. ऑपरेशन एकदम चांगलं सक्सेसफुल झाले, एकदम बेस्ट झाले डॉक्टरांनी सांगितलं. आणि सध्या त्यांना 3 तास अंडर ऑब्झर्वेशन ठेवलेलं आहे. तर त्यांनी म्हणले की 3 तास त्यांना काय खायला आणि प्यायला देऊ नका. तर मी आणि सागर भाऊ थोडं खाली आलोय, म्हणलं थांबावं थोडं. आणि 3 तास त्यांना एकांतात दिले, कारण त्यांना इंजेक्शन वगैरे दिलेत. ऑपरेशन एकदम बेस्ट झाले. तर मी एक तुम्हाला शब्द दिलता त्या व्हिडिओच्या पहिले, ज्यावेळेस आपल्याला ते प्रक्षाळे काका स्टेशन परिसरात बेवारस अवस्थेत सापडले होते, त्यावेळेस मी तुम्हाला एक शब्द दिलता की काय जरी झालं, एक तर त्यांना मी घरी पाठवेल, घरी पाठवणं नाही झालं तर आपण त्यांचं ऑपरेशन नक्कीच करू. मी हा शब्द हा तुम्हाला दिलता, जर घरचा पत्ता लागला तर घर नक्कीच पाठवू, घरचा पत्ता जर नाही पाठ लागला तर आपली जबाबदारी म्हणून आपण त्यांचं ऑपरेशन करायचा प्रयत्न करू. आणि तुमच्या सर्वांचं पाठबळ, माणूस म्हणून एक हात मदतीचा आणि एक देव माणसानं त्यांचे डॉक्युमेंट आपल्याला उपलब्ध अवेलेबल करून दिल्या, त्यामुळे हे सगळं शक्य झालेलं आहे. तरी ऑपरेशन जरी झालं तरी त्यांना थोडेफार 1-1.5-2 महिने जे काय ती बेड रेस्ट त्यांनी सांगितली, त्या सर्व गोष्टी आपल्या आश्रममध्येच होणार आहेत. अजून एक 2-3 दिवस समर्थ हॉस्पिटल या ठिकाणी हे भाऊ ॲडमिट राहतील पुढील ट्रीटमेंटसाठी. पण माणूस म्हणून एक हात मदतीचा दिला, आपल्या सामाजिक संस्थेचा अर्थ आज पूर्ण केला. कारण आपलं जे उद्देश आहे माणूस म्हणून एक हात मदतीचा, ते दिल्यानंतर मित्रांनो एवढं समाधान मिळतं. माझं एक ध्येय होतं की ह्या बाबांचं ऑपरेशन आपल्याला करायचं आहे आणि ते केलं तुमच्या सर्वांच्या पाठबळानुसार किंवा एक देव माणसाने त्यांचे डॉक्युमेंट उपलब्ध करून दिले, यामुळं तर सर्व गोष्टींमुळं त्यांचं आज ऑपरेशन यशस्वी झालेलं आहे. समर्थ हॉस्पिटल असेल, धीरज पाटील सर असतील, त्यांच्या सर्वांच्या सहकार्यामुळं स्टाफनं पण चांगल्या प्रकारे सहकार्य केला. आपण आश्रमला ये जा करत असताना त्यांचं सहकार्य केलं किंवा त्या वार्डामध्ये त्यांच्या शेजारी पाजारी असणारी मंडळी त्यांनी सुद्धा मित्रांनो माणूस म्हणून एक हात मदतीचा दाखवून आज समाजापुढे एक चांगला संदेश दिलेला आहे. तर मनपूर्वक आभार व्यक्त करण्यासाठी हा परत एकदा बाहेरून व्हिडिओ बनवतोय.
समर्थ हॉस्पिटल असतील किंवा धीरज पाटील सर यांचे मनपूर्वक आभार. यांचे स्टाफ किंवा या ठिकाणी ॲडमिट असेल त्या आजोबांचे बेड शेजारचे मंडळी यांनी सर्वांनी जो आपल्याला सहकार्य आणि सपोर्ट केला त्याबद्दल सगळ्यांचे मनपूर्वक आभार मित्रांनो. असं सहकार्य आणि सपोर्ट करत राहा. जय हिंद, जय महाराष्ट्र.